चंद्रपूर महानगरपालिकेला कचरामुक्त शहरासाठी 3 स्टार रेटिंग व स्वच्छ सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक मिळालेला आहे. ही बाब कौतुकास्पदच आहे. आमच्या सुपरस्टार स्वच्छता कर्मचारी कामगारांमुळे आम्हाला हे यश मिळालेलं आहे. मात्र सुपरस्टार कंत्राटी कामगार आणि स्वच्छता कर्मचारी असले तरी आमच्या महानगरपालिकेच्या महापौर सौ राखी कंचर्लावार मॅडम आणि आयुक्त राजेश मोहिते साहेब हे फ्लॉप स्टार आहेत, अशी एक या निमित्तानं बाब समोर आलेली आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही 2018मध्ये एक ठराव घेतला होता. स्वतःला महानगरपालिकेला 3 स्टार घोषित करण्याचा आम्ही घोषणा केली, आम्ही प्रस्ताव दिले, आमचं सर्वेक्षण झालं आणि आम्हाला 3 स्टार रेटिंग मिळालं 2019साठी, 2018ला ठराव घेतल्यानंतर. आणि त्याच वर्षी आम्हाला महाराष्ट्रातून स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पहिला क्रमांकसुद्धा मिळाला. मात्र 2019मध्ये आम्ही त्यापुढे जाऊन 5 स्टार रेटिंगसाठी ठराव घेतला आणि त्याच्यासाठी प्रस्तावसुद्धा दिले. पुढच्या वर्षी म्हणजे 2020मध्ये 5 स्टार, 5 स्टार रेटिंगसाठी कचरामुक्त शहराच्या यादीमध्ये आमचं सर्वेक्षणामध्ये आमचं निरीक्षण झालं, सर्वेक्षण झालं, परंतु आम्हाला 5 स्टार रेटिंग मिळवता आलं नाही. याच्या पहिल्याच्या वर्षीचा जो पहिला क्रमांक होता महाराष्ट्रातून स्वच्छ सर्वेक्षणामध्ये, तो सुद्धा आम्हाला दुसऱ्या क्रमांकावर आमची घसरण झाली. कचरामुक्त शहराच्या यादीत 5 स्टार न मिळणे, स्वच्छ सर्वेक्षणामध्ये दुसऱ्या क्रमांकावर घसरण होणे, हे आमच्या घोटाळेबाज महापौर राखी कंचर्लावार मॅडम आणि आयुक्त राजेश मोहिते या फ्लॉप स्टार महानगरपालिकेच्या महापौर आणि आयुक्तांचं हे अपयश आहे. परंतु नापास होऊनही एखाद्या परीक्षेमध्ये स्वतःचं कसं कौतुक करून घ्यायचं, स्वतःच्या घोटाळ्यावर पांघरून घालण्यासाठी जनतेची कशी दिशाभूल करायची आणि कसं कौतुक करून शहरात मिरवायचं, खोटा सन्मान मिळवून घ्यायचा, याचा एक नवीन प्रकार त्यांचे होर्डिंग आणि बॅनर पाहून आम्हाला पाहायला मिळत आहे. यातून नापास विद्यार्थ्यांना खरं म्हणजे प्रेरणाच घ्यायला पाहिजे. एखाद्या परीक्षेमध्ये आपण नापास झालो म्हणजे आयुष्यात नापास होत नाही आणि त्यातही स्वतःचं कसं कौतुक करून घ्यायचं याची एक नवीन प्रेरणा आयुक्त आणि महापौर या शहरातील विद्यार्थ्यांना देत आहे असं मला वाटते, नापास विद्यार्थ्यांना. परंतु काहीही केलं, जनतेची कितीही दिशाभूल केली तरी नापास महापौर आणि आयुक्तांना, फ्लॉपस्टार महापौर आणि आयुक्तांना चंद्रपूरकर धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याचा मला विश्वास वाटतो.